अक्कलपाडा धरणातून पाणी सोडण्यावरून भर पावसाळ्यात पाणी प्रश्न पेटला. सोमवारी आठ जुलै रोजी दोन वाजता नेर परिसरात शेतकऱ्यांनी केला रस्ता रोको. अक्कलपाडा धरणातून पाणी सोडण्यावरून भर पावसाळ्यात पाणी प्रश्न चांगलाच पेटल्याने धुळे तालुक्यातील शेतकऱ्यांनी धुळे साक्री महामार्गावर नेर परिसरात रास्ता रोको आंदोलन केले आहे. धुळे तालुक्यातील नेर येथे अक्कलपाडा उजवा डावा शेती पाणी हक्क संघर्ष समितीच्या वतीने हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले असून यावेळी या रास्ता रोको दरम्यान वाहतुकीचा देखील मोठ्या प्रमाणात खोळंबा झाल्याचे दिसून आले असून रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचे बघावयास मिळाले आहे. मंजूर प्रकल्प अहवालाप्रमाणे सय्यदनगर बंधाऱ्यावरील भदाणेपासून चौगावपर्यंतच्या शहाण्णवशे एकर शेतीला लाटीपाडा धरणातून पूर्वीप्रमाणे पाणी मिळावे, अक्कलपाडा धरण पूर्ण शंभर टक्के क्षमतेने भरण्यात यावे, त्यासंदर्भात प्रस्ताव शासनाकडे सादर करावा. अक्कलपाडा धरणाच्या सध्याच्या साठ टक्के पाणीसाठ्याप्रमाणे धुळे शहराला नियमाप्रमाणे तीनशे एम सी एफ टी पाणी देण्यात यावे. यासह आणखी विविध मागण्यासाठी हा रस्ता रोको आंदोलन यावेळी करण्यात आला आहे. या रास्ता रोको आंदोलनामध्ये मध्ये शेकडो शेतकरी व नागरिक सहभागी झाल्याचे बघावयास मिळाले असून यावेळी प्रशासनाच्या विरोधामध्ये घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
आणि आपला जो रास्ता रोको आहे तो चांगल्या पद्धतीने यशस्वी झालेला आहे. कारण आपल्या पाचही मागण्यांना दळवी साहेब जे आहेत अधीक्षक अभियंता लाभ क्षेत्र प्राधिकरण ट्रॅफिक खोरे महामंडळ यांनी लेखी आश्वासन दिलेले आहे आणि येणाऱ्या एक महिन्यात हे सर्व प्रश्न निकाली निघतील असं त्यांनी आश्वासन दिलं आहे. म्हणजे याचा अर्थ आपलं आंदोलन यशस्वी झालेलं आहे. त्याच्यामुळे या आंदोलनाला आलेल्या सर्व शेतकऱ्यांचे मी समिती ही आपण सगळे सदस्य आहात तरी देखील एक प्रतिनिधी म्हणून आपल्या समितीत कोणी अध्यक्ष नाही, कोणी सदस्य नाही, उपाध्यक्ष नाही. या अकलपाड्यावरचे, डाव्या उजव्या कालव्यावरचे आणि सय्यदनगरवरचे सगळे शेतकरी आहेत, ते सदस्य आहेत. त्या शेतकऱ्यांचा या समितीतर्फे मी आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे पोलीस प्रशासनाने आम्हाला चांगल्या पद्धतीने जे पी I आपल्या धुळे तालुक्याचे प्रमोद पाटील साहेब, नंतर मोरे साहेब आणि आलेल्या सर्व अधिकाऱ्यांचे मी समितीतर्फे आभार मानतो. त्याचप्रमाणे इतर ज्या प्रशासनाने किंवा ज्या वेगवेगळ्या घटकांनी मदत केली त्यांचा पण आभार मानतो. आणि येणाऱ्या काळात ज्या ज्या मागण्या मंजूर झाल्या नाही तर अशीच तयारी ठेवा. आज तरी गर्दी कमी होती कारण आपण वेगवेगळ्या कामांचं कामांचं कारण दाखवून आलेले नाही बरीचशी मंडळी. आम्हाला अपेक्षा बरी फार मोठी होती, पण तरी देखील आलात. तरी भविष्यात आपल्याला अशी जर वेळ आली तर जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहाल अशी अपेक्षा करतो आणि सर्वांचे पुनश्च आभार मानतो.